T V Maharashtra news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी मुकुंद बंकटलाल भट्टड, राहणार सोलापूर. माझा जन्म एकोणीसशे बासष्टमध्ये सोलापुरातच झाला. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे पंच्याहत्तर माझे शिक्षणात गेले. एकोणीसशे बासष्ट साली जन्म झाल्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्टला बेंबळगी शाळेमध्ये शिक्षणासाठी गेलो. तिथून मग अण्णप्पा काडादी शाळेमध्ये माझं शिक्षण झालं. पुढचं एक वर्षाचं शिक्षण वालचंद कॉलेजमध्ये झालं. ते करताना मला काही अडचणी पण आल्या आणि काही अनुभव पण मिळाला. एकोणीसशे बहात्तरमध्ये जेव्हा दुष्काळ पडला, त्यावेळेस आमचे जे कापडाचा वडिलोपार्जित व्यवसाय होता त्याच्यामध्ये नुकसान लागल्यामुळे आम्ही तो व्यवसाय बंद केला. मग एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरपर्यंत माझं शिक्षण चालू असताना बऱ्याच अडचणीला तोंड द्यावं लागलं. ते करत करत मी ठरवलं की बाबा आता हे कापडाचा व्यवसाय का आपल्या कामाचा नाही, आपण काहीतरी वेगळं करावं. मग ते वेगळं करायच्या विचारानं मग मी फेरी करून मीठ आणि उदबत्तीचा व्यवसाय चालू केला. त्याच्यामध्ये माझ्या आईचे वडील श्री आसारामजी करवा आणि लक्ष्मीनारायणजी करवा यांचं मला खूप मोठं योगदान लागलं आणि माझ्या आईवडिलाचा आशीर्वाद ती शिदोरी पुढे घेऊन मग मी तो फेरी करून व्यवसाय चालू केला. व्यवसाय करत असताना सर्व दुकानदारकडे जाऊन शॅम्पल दाखविणे, माल देणे, मग त्यांच्या आशीर्वादाने पुढे शिदोरी घेऊन फेरी करत व्यवसाय करत करत थोडे पुढे वाटचाल केली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर माझे बंधू किशोर हे मुंबईवरून शिक्षण सोडून माझ्याकडे आले. आम्ही दोघांनी मिळून हा व्यवसाय थोडा वाढविला आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याऐंशीपर्यंत आम्ही फेरी व्यवसाय केला. रोज ऑर्डर आणणे, माल देणे, करणे आणि माझे भाऊ सगळं बॅगचं काम मागचं बघत होते. मग एकोणीसशे चौऱ्याऐंशीला आम्ही एक छोटंसं दुकान केलं कुंभारवेशीला. तिथं आम्ही ड्रायफ्रूट आणि किराणा मसाल्याचं काम चालू केलं. ते करताना तिथं सोलापुरात सगळे गादी सिस्टीमचे दुकान होते, काउंटर सिस्टीमचे त्यावेळेस दुकान नव्हते. तर आम्ही पहिलीच सोलापुरातली काउंटर सिस्टीमची दुकान टाकली. ग्राहक येऊन स्वतः काउंटरवर माल बघून घ्यायचं, करायचं. त्या सिस्टीमनं आम्ही पुढे वाटचाल केली. पण त्यावेळेस अडचण अशी येऊ लागली आम्हाला की होलसेल गिऱ्हाईक आमच्याकडनं माल घेऊन जाणार, तिथंच रिटेल गिऱ्हाईक पण आम्हाला माल मागायला येणार. दोघांना आम्ही एका टायमाला सर्व्हिस देऊ शकत नव्हतो. मग माझ्या डोक्यामध्ये एक कल्पना आली की आपण काहीतरी वेगळं परत करायला पाहिजे. ते विचार करत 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 आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मी सुपर मार्केट टाकायचा विचार केला. त्याच्यामध्ये मग माझे जे मित्रपरिवार होते सगळे, त्यांनी पण त्यात योगदान दिलं आणि त्यांनी पण त्यामध्ये भागी करायचा विचार केला. मग आम्ही प्रथम सात रस्त्याला सुपर मार्केट करायला ठरवलं. मग ती जागा आम्हाला बिपिनभाई पटेल यांनी दिली. ते जागा घेऊन तिथं आम्ही अकरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला सुपर मार्केट शाखा चालू केली. ते शाखा चालू करताना श्री संत शिरोमणी रमेशभाई ओझा ह्यांचं इथं कथेचं कार्यक्रम होतं, तर त्यांना आम्ही निमंत्रण दिलं की आमच्या सुपर मार्केटला ओपनिंग करायला तुम्ही या. तर त्यांनी आमच्या विनंतीला मान दिलं आणि त्यांनी आले. आल्यानंतर त्यांनी एक दोनच शब्द आम्हाला बोलले की बघा भट्टडजी, लोकं आजकाल देवळाला दुकान करतात, फक्त तुम्ही दुकानाला देऊळ समजून तुम्ही ग्राहकाची सेवा करा तर तुम्हाला कधी काही कमी पडणार नाही. त्यांचा हा आशीर्वाद घेऊन आम्ही शिदोरी घेऊन पुढे वाटचाल चालू केली. आणि सुपर मार्केट ही सल कल्पना सोलापुरात पहिली आमची होती. त्यावेळेस इथं एक पण सुपर मार्केट नव्हतं. त्यावेळेस आम्हाला सगळ्याला कुतूहल वाटायचं की सुपर मार्केट चालेल का नाही चालेल, ग्राहक येईल का नाही येईल. पण आम्ही तिथं दहा ग्रॅमपासून पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम, एक किलो पॅकिंग सगळी ठेवली. त्याच्यामुळे सोलापूरचे जे ग्राहक आहेत ते अशीच अतिशय आम्हाला खूप साथ दिली आणि त्यांनाही खूप आम्ही सेवा दिलो आणि त्यांनी आम्हाला भरपूर प्रमाणात साथ दिली आणि हा सुपर मार्केटचा व्यवस्थित चालू लागला. त्याच्यानंतर आम्ही लगेच दोन वर्षात भारतीय विद्यापीठला जागा घेऊन तिथे ब्रँच केली. नंतर दमाणीनगरला ब्रँच केली, अक्कलकोट रोडला ब्रँच केली, अवंतीनगरला ब्रँच केली. सगळ्या शाखेमध्ये म्हणून जवळजवळ आमच्याकडे पावणे तीनशे तीनशे कामगार काम करत आहेत. त्या गोष्टीला आज पंचवीस वर्ष झाले. आज पंचवीस वर्षाच्या या काळामध्ये आम्हाला काही अडचणी पण आल्या, पण आर्थिक अडचण आम्हाला कधी आली नाही. कारण की कधीही लोकाला आम्ही शंभर रुपयाचा माल द्यायचा म्हटलं तर एकशे पाचचा कसा देऊ हे विचार करून त्यांना चांगली वस्तू आणि तेही एका छताखाली सगळी पॅकिंग लहान मोठी मिळावं हे विचार करून त्यांना आम्ही सगळी सुविधा केली. त्यात ग्राहकही त्यात खुश झाला. पंचवीस वर्षी सेवा देताना आमच्या मनात आलं की आता सोलापूरकरच्या लोकांसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. मग आम्ही पहिले आमच्या जे सगळे काम करणारे कामगार बंधू आहेत त्यांच्या परिवारासाठी आम्ही विविध कार्यक्रम राबविले. नंतर कोविड काळामध्ये भरपूर लोकांना होम डिलिव्हरी दिली आणि त्यावेळेस म्युन्सिपाल्टीच्या काही लोकांना आम्ही जे कुष्ठरोगी वगैरे आहेत त्यांचे जे किट होते ते सुद्धा बनवून दिले, त्यांनाही फ्रीमध्ये दिलं किट बनवून. तसेच रिमांड होमला आम्ही दर महिन्याला काही ना काही त्यांना त्यांच्या रिक्वायरमेंटवर पाठवत असतो. म्हणजे एकंदरीत व्यवसाय करता करता सामाजिक कार्य करायची मला आवड आहे. हे करताना आमच्या सहज डोक्यात आलं की आपण काहीतरी करायला पाहिजे. तर एक चार पाच महिन्यापूर्वीच आम्ही श्री गोविंदगिरीजी महाराज यांना भेटायला गेलो. तर त्यांना आम्ही सांगितलं की तुमची तोंडावर मला ज्ञानेश्वरी कथा ऐकायची आहे. तर त्यांनी म्हणे तुम्ही माझी ज्ञानेश्वरी कधी ऐकली? मी म्हणलं तुमची आजच्या सत्तावीस वर्षापूर्वी सोलापुरात ज्ञानेश्वरी झाली होती, तर आम्ही ते ऐकण्याचं हे करतो. मग ते म्हणले काय हरकत नाही, म्हणले ज्ञानेश्वरी कथा जरूर देऊ. त्यांना एवढं व्याप असताना, त्यांना राम जन्मभूमीचं एवढं काम असतानासुद्धा, त्यांनी एवढं प्रसंग असतानासुद्धा त्यांनी आम्हाला तारीख दिली आणि तो दिवस आता येत आहे दोन जानेवारी ते आठ जानेवारी. सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही ते जपून आज दमाणीनगरच्या शुभम लॉनमध्ये हा कार्यक्रम पार पाडत आहोत. ह्याच्यामध्ये माझे मित्र परिवार सगळे श्री विष्णुदाजी मुंद्रा, गोविंदजी मुंद्रा, नंदकिशोर मुंद्रा, भानुशेठ बाहेती, श्रीकांत ला श्रीकांत आणि तसंच विनोद बाहेती, बाळकसन बिहाणी, लालू खंडेलवाल ह्या सगळ्यांचं आम्हाला योगदान लाभत आहे. ह्याच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज आम्ही पर्व गाठणार आहोत. विशेष सांगायचं म्हणजे नीतिमत्ता चांगली ठेवून ग्राहकाला चांगला माल देऊन त्यांच्या प पैशाचा योग्य मोबदला दिला तर कधीच कुणाला कमी पडत नाही. तर सर्वांनी माझी युवा पिढीला सांगण्याचं आहे, कष्ट करत राहावं. कष्ट केल्यानं फळ नक्कीच मिळतो, पण क्विक कष्ट करून लगेच क्विक आता फळ मिळत नाही. त्यासाठी काही पहिले पेरावं लागतं, मगच ते उगवतं. हे ब्रीदवाक्य ठेवायला पाहिजे असं मला वाटतं आहे. मग मी फेरी व्यवसाय चालू केला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याऐंशीपर्यंत आम्ही फेरी व्यवसाय केला. मग आम्ही एक ड्रायफ्रूटचं दुकान लावलं आणि माझं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये लग्न झालं. माझी पत्नी राजस्थानचे मुंडवा गावची आहे आणि ते सध्या राहतात आदोनीला. त्यांचे शालेय शिक्षण बऱ्यापैकी झालेलं आहे. त्यांचंही मला माझ्या व्यवसायामध्ये खूप मोठा योगदान लाभ लागला. एकोणीसशे एकोणनव्वद साली माझी पहिली मुलगी जन्माला आली. त्याच्या नावावर मी व्यवसाय चालू केला सोनल या नावाने. आणि आज मला तीन मुली आणि एक मुलगा आहे. तिन्ही मुली सासरी आनंदानं राहतात आणि माझा मुलगा आणि माझी सून. माझ्या मुलाचं लग्न झालं एकोणीसशे दोन हजार वीसमध्ये आणि मग मुलाचं लग्न झाल्यानंतर माझी मोठी मुलगी सोनल ही पहिले इथं दमाणी विद्या मंदिरमध्ये शिकली. तिथून मग तिला पुण्याला एम बी ए करायला पाठवलं. ती एम बी ए झाली आणि त्याचं लग्न मुंबईला माझे जावई श्री कौशलजी लाहोटी यांच्याबरोबर झालं. त्यांचंही तिथे मुंबईला खूप मोठा व्यवसाय आहे, प्रिंटिंगचा काम आहे. दोन नंबर जावई माझे यू एसला राहतात. त्यांचं ते आहेत मूळ राजस्थानचे, परंतु ते सोलापुरातच शिक्षण झालं त्यांचं पण आणि आज ते यू एसमध्ये आहेत आणि चांगल्या मोठ्या कंपनीमध्ये ते कार्य करतात. आणि माझी मुलगी पण सी ए परीक्षा पास होऊन त्यांच्याबरोबर जोडीने जोडी अमेरिकेमध्ये दोघं राहतात. वर्षातून त्यांनी महिना दोन महिन्यासाठी इकडे येत असतात. त्यांनाही एक मुलगी आहे. त्यांचंही परिवार एकदम छान आहे. तीन नंबर मुलगी माझी, ती पण मुंबईला दिली आहेत. ते जावईबापूंचं टेक्स्टाईलचं काम आहे भिवंडीला, श्री पवनजी म्हणून आहेत. तर त्यांचाही उद्योग फार बऱ्या कामाचा आहे. ती माझी मुलगी तीन नंबरचीसुद्धा सायन्समध्ये मास्टरकी करून चांगल्या उच्च पदावर गेलेली आहे. परंतु ते सध्या तिकडे काही कार्य करत नाही आहे, पण त्याला सगळ्या डबल डिग्री आहे त्याकडं, म्हणजे ती सायन्समध्ये पण आणि दुसऱ्या विषयामध्ये डबल डिग्री घेऊन पास झालेली आहेत. असं माझे सगळे शिक्षणित आहेत. तसंच माझा मुलगा सोलापुरात दहावी पास होऊन पुण्याला पाच वर्ष शिक्षण केलं. पुण्यावरनं तो मुंबईला एम बी ए केलं.
एम बी ए करून तो सोलापुराला आला आणि त्याची इच्छा होती फॉरेनला जायची, परंतु मी म्हटलं, बाबा फॉरेनला जाऊ नको, आपण भारतातच आपण आपला व्यवसाय एवढा छान आहे तर आपण हे व्यवसाय इथंच वाढवूया. मग त्यांनी माझ्या गोष्टीला मान्यता दिली आणि तो माझ्याबरोबरच माझ्या दुकानात माझं सगळं काही काम बघत आहे. आज माझ्या सुपर मार्केटच्या पाचही शाखेचं सर्व काम तो खरेदीचं वगैरे सगळं बघत आहे. सकाळी आम्ही दोघं सोबत असतो आणि संध्याकाळी तो सुपर मार्केटचं काम बघतो. हे बघता बघता मुलं जावई सगळे नातवंडे घरी आलं म्हणजे खूप छान वाटतं आहे. त्यांनाही परिवाराला टाईम देतो. आजही आम्ही सगळे एकत्र जमून वर्षातून एक दोनदा पाच पाच आठ आठ दिवस फिरायला जातो. सगळ्या कुटुंबासोबत राहतो आहे. माझे मुलाचे लग्न रायचूरचे मोठे व्यापारी श्री राधेश्यामजी इंदानी यांची मुलगी बरोबर रुची ह्याच्याबरोबर झाला. ती पण एम बी ए झालेली आहे. ती कॉलेजमध्ये तिथे प्राध्यापक होती, प्रिन्सिपॉल होती रायचूरला. तिथून मग इथं आली. तीही सामाजिक कार्यात तिची खूप आवड असते, अग्रेसर असते. ते पण माझी सुपर मार्केटचं सगळं काम मुलाच्या खांद्याला खांदा लावून बघत आहे आणि त्यांनाही आत्ता एक चार महिन्यापूर्वी मुलगा झालेला आहे. आम्ही सर्व परिवार आनंदित आहोत.
बोला सर.
आम्ही कुठलेही नवीन काम करताना मी, माझी पत्नी, माझा मुलगा, माझी सून आम्ही विचार करून काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे हे एकत्रित बसून विचार करतो आणि पुढची कामाची दिशा ठरवतो. आजही सूनचं बी आमच्या व्यवसायामध्ये मला खूप मोठं योगदान आहे. आम्ही मुलगा सून सगळेजण बसून एकत्र विचार करूनच कुठलं पण काम करतो आणि सर्व कुटुंब आम्ही वर्षातून दोनदा तरी फिरायला जातो. त्यावेळेस आमचे व्यावसायिक काही चर्चा नसतात, आपल्या फक्त घरगुतीच वातावरणामध्ये आम्ही मस्तपैकी अगदी आनंदानं राहतो. आणि त्यावेळेस माझे मग दोयती पोयते सगळेजण माझ्यासोबतच असतात आणि जवळजवळ आमचं सगळं मिळून आम्ही पंधरा वीस जण गेट टुगेदर करतो. आणि आमचा जो परिवार आहे चार भाऊ बहीणचा, तो सगळे मिळून जवळजवळ पंचावन्न साठ जण होतो. त्यांचंही आम्ही वर्षातून एकदा गेट टुगेदर करतो तीन दिवसासाठी. आणि सांगायचं विशेष म्हणजे ह्या व्यवसाय करता करता सामाजिक कार्याची आम्हाला खूप आवड आहे. आता माझं मानस एक आमची माहेश्वरी लोकाची भोजनशाळा करायचा मानस आहे, तेही लवकर दोन तीन महिन्यामध्ये मी करत आहे की जेणेकरून गरीब लोकांना, होतकरू लोकाला, कोणाच्या काही घरात अडचण असतात, वृद्ध लोकाला चांगलं शुद्ध जेवण मिळावं ह्यासाठी लक्ष्मीनारायण देवळाच्या समोर आम्ही एक माहेश्वरी राजस्थानी भोजनालय करत आहोत. त्यामध्ये सुद्धा माझ्या बायकोचा आणि माझ्या सुनेचा आणि माझ्या मुलाचा खूप मोठा मला सपोर्ट आहे. ह्यांच्या सपोर्टमुळेच मी असं आज सगळं काम करतो आहे. मला एकत्र कुटुंबात राहणं खूप आवडतं.
आणि जे माझे मित्रमंडळी आहेत, माझे नातलग आहेत, ज्यांना बी कुठं अडचण असली तर तिथं मी पहिले पोचतो. जिथं कमी तिथं मी, हे माझं ब्रीदवाक्य आहे. आयुष्यात कुठलाही मनुष्य माझ्याकडे काही सल्ला बी घ्यायला आला तर त्याला मी योग्य मार्गदर्शन केलं आहे, योग्य पदावर त्यांना नेऊन ठेवलं आहे. आज शिक्षणामध्ये बी कित्येक मुलं येतात, त्यांनाही काही त्यांच्या अडचणी असतात, त्यांच्या अडचणी सोडून देतो आणि त्यांना आज उच्च पदावर आहेत. आणि त्यांना एकच सांगतो, जसं मी तुम्हाला सहकार्य केलं आहे तसंच तुम्ही पुढं कुणाला कुणाला सहकार्य करा, तुम्ही मित्र जोडा, चांगल्या लोकाला जोडा, हे सगळ्यांना सांगतो. आणि मला जुने गाणे फार आवडतात आणि जुन्या हिरोमध्ये मला राज कपूर साहेब, दिलीप कुमार साहेब हे मला खूप आवडतात. नटीमध्ये हेमा मालिनी आहे, वैजयंतीमाला आहे, ह्या नटींचे पण मला पिक्चर खूप आवडतात. आणि गायकमध्ये लता मंगेशकरच्या आवाजाला तर काय तोडच नाही. मी त्यांचेच जुने गाणे ऐकतो. लता मंगेशकर, मुकेश, मन्ना डे ह्यांचेच गाणे ऐकतो. आजकालच्या नवीन पिक्चरमध्ये काय तथ्य नाही आहे, जुनेच पिक्चर मला आवडतात आणि ते मी आवर्जून जुने पिक्चर बघतो. आणि परिवारसोबत आम्ही दोन चार वेळा तर एकदा पिक्चर बघायला जातोच आहे.
बोला सर.
मला जेवणामध्ये डाळ, भाकरी, शेंगाची भाजी, पिठलं हे खूप आवडतं, कारण की हे सात्विक जेवण आहे. ह्याच्यानं परत त्रास पण काही आपल्याला कधी होत नाही आणि तो जेवण मला खूप आवडतो. आणि आमच्या मारवाडी समाजात डाळ बाटी चुरमा हा एक पदार्थ आहे, तो बी आम्हाला आवर्जून आम्ही घरात महिन्यातनं दोनदा तरी करतोच. हे माझा आवडता पदार्थ आहे. तसंच माझी आवडती गाडी म्हणजे सुरुवातीला मी फॅट घेतली होती, त्याच्यानंतर मी हुंडाईच्या गाड्या वापरायला चालू केल्या. आज जवळजवळ वीस वर्ष झाली मी हुंडाईच्याच गाड्या वापरतो आहे. आणि हुंडाईची सेंट्रो आहे, नंतर I ten आहे, I twenty आहे, त्याची क्रेटा गाडी आहे, ह्याच गाड्याचा वापर करतो, कारण की त्यांची गाड्यामध्ये कुठे आजपर्यंत त्रास नाही आणि खूप चांगल्या गाड्या आहेत. त्याच्यामुळे त्या गाडी मला खूप आवडतात, त्या कंपनीच्या गाड्या. आणि मी बदलताना मी त्यांना एक्सचेंज परत देऊन त्यांच्याच गाड्या परत वापरतो.
पर्यटन स्थळ.
माझं आवडतं पर्यटक स्थळ म्हणजे एकतर बाहेरच्या लाईनला बघायला गेलं तर मी अमेरिकेला पण राहून आलो मुलीकडे, तिथं तर खूप छान आहेच. पण तो आपल्या भारतामध्ये पण मी जवळजवळ ऐंशी टक्के फिरून आलेलो आहे. जेवढं काश्मीर सुंदर आहे आणि बद्रीविशाल, केदारनाथ, यमुनोत्री, गंगोत्री जेवढं चांगलं आहे, पवित्र स्थान आहे, तसलं स्थान कुठेही बघण्यात येत नाही. आज फॉरेनला जरी गेलं पण जे भारतामध्ये या पवित्र स्थानामध्ये जे बघायला मिळतं आहे ते कुठेही बघायला मिळत नाही. आणि भारताच्या पर्यटक स्थळामध्ये जे लोकं आहेत त्यांची पर्यटकाबद्दल जी सद्भावना आहे ती दुसऱ्या ठिकाणी बघायला मिळत नाही. मला फिरण्यामध्ये काश्मीर खूप आवडलेलं आहे. तसंच आम्ही तीन महिन्या चार महिने एकदा लोणावळ्याला पण जातो, तोही पर्यटक चांगला आहे. तिरुपती बालाजीला जातो, तिथं पण चांगलं आहे. मी वर्षातून दोनदा तिरुपती बालाजीला पण जातो. आणि मी लहानपणी तर बालाजीला आणि बँगलोरला खूप जायचो.
आता मी इकडं मुलाबरोबर सगळ्याबरोबर इकडे फिरायला जातो. न्यूज चॅनलने आज जी माझी मुलाखत घेतली, मला खूप चांगलं वाटलं की हे चॅनलमध्ये सगळं सत्य लोकाचं काय आहे ते लोकापर्यंत त्यांनी पोचवतात आणि खूपच चांगलं चॅनल आहे. हा चॅनल मला खूप आवडला. ह्या चॅनलद्वारे माझ्या मनातल्या काही वस्तू मला सगळ्यासमोर प्रगट करता आली, त्याबद्दल या चॅनलचा खूप खूप धन्यवाद.